नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय पांढरी शुभ्र जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारी मऊ खुटखुटीत नारळाची बर्फी. आणि विशेष म्हणजे ही बर्फी करण्यासाठी आपल्याला नारळ खोवायचा नाहीये ना किसायचा आहे. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अजिबात चिकट चिवट न होणारी खुटखुटीत नारळाची बर्फी. पांढरी शुभ्र मऊ जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारी खुटखुटीत नारळाची बर्फी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो ओल्या नारळाचे स्लाइस घ्यायचे. मी नारळ फोडून खोबऱ्याच्या पाठीचा भाग सालकटरच्या साहाय्यानं काढून टाकलाय आणि त्या खोबऱ्याचे स्लायसरवर स्लाइस करून घेतलेत. मी पातळ स्लाइस केले, तुम्ही जाडही करू शकता किंवा तुम्ही खोबरं किसूनही घेऊ शकता. आपली घरातील जी सव्वाशे ग्रॅमची रेग्युलर वाटी असते ना, त्या वाटीनं आपल्याला चार वाट्या खोबरं घ्यायचं आहे. मग तुम्ही किसलेलं घ्या, खोवलेलं घ्या किंवा स्लाइस करून घ्या. फक्त वाटीत खोबरं भरताना ते दाबून दाबून भरायचं, वरचेवर भरायचं नाही आहे. आता त्याच वाटीनं आपल्याला दोन वाट्या म्हणजेच पाव किलो साखर घ्यायची. हे पाहिजे दोन वाट्या म्हणजे तीनशे ग्रॅम भरले. मी थोडी त्यातली कमी करतोय, बरोबर खोबऱ्या एवढी आता साखर झाली आहे. त्याच वाटीनं अर्धी वाटी दुधावरची घट्ट साय घ्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी दूध मिक्स करायचं आहे. म्हणजे आपल्याला खवा, मिल्क पावडर असं काहीच लागणार नाही. आता मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला खोबरं, साखर, दुधामध्ये मिक्स केलेली साय घालायची आहे आणि आता आपल्याला हे तीनही जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. परंतु मिक्सरवर बारीक करताना आपल्याला सुरुवातीलाच लगेच मिक्सर अगदी स्पीडनं फिरवायचा नाही आहे. सुरुवातीला तो आपल्याला चालू बंद चालू बंद करायचा आहे आणि नंतर दोन तीन दोन तीन या स्पीडवर आपल्याला हे सगळे जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक म्हणजे आपल्याला अगदी काही डोशासारखं बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर राहिलं तरीसुद्धा चालणार आहे, टेक्स्चर छान येतं. अशा प्रकारे मिक्सरचं बटन थांबून थांबून फिरवलं ना तर बारीक होण्यासाठी आपल्याला त्यामध्ये पाणी किंवा दूध काहीच घालावं लागत नाही. आणि तरीसुद्धा आतमधलं मिश्रण जर लवकर पटपट फिरत नसेल ना तर झाकण उघडायचं, चमच्याच्या साहाय्यानं मिश्रण हलवून घ्यायचं आणि पुन्हा फिरवायला सुरुवात करायची, व्यवस्थित फिरतं. हे मिश्रण बारीक होताना खोबऱ्यालाही पाणी सुटतं, साखरेलाही पाणी सुटतं आणि दूध आणि साय हे पातळ आहेच आहेत. या सगळ्यांवरच आपलं हे सगळं मिश्रण खोबरं बारीक होतं, वरून काहीच घालण्याची गरज पडत नाही. आता आपण मिक्सरचं झाकण काढूया. हे पहा, आपलं मिश्रण किती बारीक झालं आहे, अगदी व्यवस्थित जसं पाहिजे तसं. टेक्स्चरवरूनच लक्षात येतं आहे की आपली बर्फी गिळगिळीत होणार नाही आहे, अगदी खुटखुटीत होणार आहे. आपल्या खोबऱ्याच्या बर्फीचं मिश्रण तयार झालं. आता आपण लगेचच खोबऱ्याची बर्फी तयार करायला घेऊया.
त्यासाठी हे पहा, इथे आपल्याला जाड बुडाचं नॉनस्टिक फ्लॅट बॉटम असलेलं म्हणजे तळाचा भाग जाड आणि सपाट असलेलं भांडं आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. हे पहा, फ्युचरा कंपनीचं तळाचा भाग जाड आणि सपाट असलेलं भांडं आहे. हे भांडं मी गेली तीन वर्ष वापरतोय, म्हणजे याचं कोटिंग तर अजूनपर्यंत निघालेलं नाही आहे. आणि फ्युचरा कंपनीचे हे जे हँडल किंवा कान असतात ना, ते कसेही वापरा, अजिबात लूज होत नाही, निघत नाही, तुटतही नाही. या भांड्यामध्ये बिर्याणी तर अगदी अप्रतिम होते, अजिबात खाली लागत नाही. आपलं भांडं गरम झालं, आता यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि हे साजूक तूप आपल्याला भांड्याच्या तळाशी व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्याकडे नॉनस्टिकचंच भांडं असायला हवं असं काही नाही, कोणतंही भांडं घ्या, जाड बुडाचं घ्या आणि शक्यतो सपाट तळ असलेलं घ्या, निमुळतं घेऊ नका. साजूक तूप पसरवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण मिक्सरवर बारीक केलेलं बर्फीचं मिश्रण घालायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. सुरुवातीचा एक मिनिट आपल्याला हे मिश्रण मोठ्या आचेवरच एकसारखं हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे सुरुवातीचा एक मिनिट मोठ्या आचेवर मिश्रण हलवत राहिलं ना तर सगळे जिन्नस गरम होतात, साखरही वितळते आणि आपलं मिश्रण पातळ होतं आणि मग ते खाली लागत नाही. हे पहा, आपलं बर्फीचं मिश्रण आता गरमही झालं आहे आणि पातळही झालं आहे. नंतर मात्र आपल्याला मध्यम आचेवर हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं. मी तुम्हाला अगदी मंद आचेवर परतत राहा असं म्हणणार नाही आहे, कारण जर तुम्ही मंद आचेवर परतत राहिला तर बरंच आहे, पण खूप वेळ जातो. म्हणून सुरुवातीपासूनच मंद आचेवर परतण्याची अजिबात गरज नाही आहे. नंतर घट्ट झाल्यावर आपल्याला मंद आचेवर परतायचंच आहे. हे पहा, दहा मिनिटं मध्यम आचेवर मिश्रण एकसारखं परतत राहिल्यानंतर ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ते थोडंसं कढईला लागायला देखील लागले, ते आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवा, मंद ठेवा, मंद किंवा मध्यम यांच्यामध्ये ठेवा. एवढं मात्र लक्षात ठेवा की आपल्याला मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली कढईला लागणार नाही. हे पहा, आणखीन पाच मिनिटं एकसारखं मध्यम आचेवर हलवत राहिल्यानंतर आता मात्र मिश्रण आपलं गोळा व्हायला लागलेलं आहे, घट्ट झालं आहे. आता इथून पुढे मात्र अगदी शेवटपर्यंत आपल्याला मंद आचेवर म्हणजे बारीक आचेवर हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. मिश्रण जसजसं घट्ट होत जाईल ना तसतसं ते जास्त प्रमाणात भांड्याला लागायला सुरुवात होते, कडक व्हायला सुरुवात होते. यावेळी मात्र आपल्याला हे कढईला भांड्याला लागलेलं मिश्रण हळूहळू सोडवत राहायचं आहे आणि मिश्रणामध्ये मिक्स करत राहायचं आहे, एकसारखं परतत राहायचं आहे. हे पहा, वीस मिनिटं एकसारखं हलवत राहिल्यानंतर आपलं मिश्रण आता पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा वेलची पूड घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. इथून पुढे आता आपली साखर घट्ट व्हायला सुरुवात होईल, मग त्यामध्ये वेलची पूड मिक्स होणार नाही, म्हणून आत्ताच आपल्याला वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. मंद आचेवर पुन्हा दोन मिनिटं एकसारखं हलवत राहिल्यानंतर आपलं मिश्रण पहिल्यापेक्षा आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. परंतु ते वडी सेट करण्याइतपत घट्ट झालं की नाही हे पाहण्यासाठी हे पहा काय करायचं, एका चमच्यामध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि ते मिश्रण आपल्याला अर्ध्या मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. परंतु मिश्रण बाजूला ठेवल्यानंतर देखील आपल्याला हलवायचं थांबायचं नाही, एकसारखं हलवतच राहायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर चमच्याचं मिश्रण आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं गोळा करून पाहायचं आहे.
मिश्रणाचा गोल गोळा होत नाही आणि मिश्रण हाताला चिकटतंय देखील. आणि हे पहा, चमचा मिश्रणामध्ये उभा केला असता तो पटकन खाली पडतोय. याचा अर्थ आपलं मिश्रण अजूनही पातळ आहे. आणखीन आपल्याला दोन मिनिट हे मिश्रण एकसारखं मंद आचेवर परतत राहायचं आहे. आत्ता आपण मिश्रण काढून घेऊन जर सेट केली ना तर बर्फी सेट होईल, परंतु मग आपली बर्फी चिकट होईल, दातांना चिकटेल. म्हणून आपल्याला आणखी दोन मिनिटं हे मिश्रण एकसारखं हलवून थोडं कोरडं करून घ्यायचं आहे. हे पहा, फ्लॅट बॉटमचं म्हणजे सपाट तळ असलेलं कोणतंही भांडं किंवा कढई असेल ना तर अशा प्रकारे तळाशी ते व्यवस्थित पसरवून घेता येतं आणि मग आपलं मिश्रण लवकर घट्ट होतं. हे पहा, आणखी दोन मिनटं एकसारखं हलवत राहिल्यानंतर मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आणि मध्यभागी चमचा उभा करायचा. हे पहा, चमचा अजिबात खाली पडत नाही आहे, तसाच उभा राहतोय. आणि या चमच्यामध्ये थोडं मिश्रण घ्यायचं आणि ते गोळा करायचं. हे पहा, आपलं मिश्रण गोळा होतंय आणि हाताला अजिबात चिकटत नाही आहे. मिश्रण तयार झाल्याच्या ह्या झाल्या दोन खुणा. आणखीन तिसरी खूण काय, तर हे पहा, मिश्रण जेव्हा आपण आता गोळा करून घेतोय ना, आता जर तुम्ही नीट निरीक्षण केलं ना तर हे पहा, ढोकळ्यासारखी बारीक तुम्हाला या मिश्रणाला जाळी पडलेली दिसेल. हे पहा, अशी आपलं बर्फी सेट होण्यासाठीचं मिश्रण आता अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. एवढं मिश्रण तयार होण्यासाठी जवळपास आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनिट एवढा कालावधी लागला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि तयार झालेलं हे मिश्रण आपल्याला आपण तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे पहा, चमच्याच्या साहाय्यानं ते व्यवस्थित एकसारखं सेट करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असताना ते ताटभर पसरलं तर जाईल, परंतु वरील बाजूनं पूर्णपणे ते प्लेन होणार नाही. त्यासाठी काय करायचं, मिश्रण ताटामध्ये पसरवून झाल्यानंतर पाच मिनिटं थांबायचं आणि पाच मिनिटानंतर एखाद्या फुलपात्राला किंवा वाटीला तळाशी तूप लावायचं आणि वाटीच्या साहाय्यानं मिश्रण प्लेन करून घ्यायचं. मिश्रण व्यवस्थित पसरवून प्लेन करून झाल्यानंतर हे ताट आपल्याला अर्ध्या तासासाठी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. परंतु आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही, कोमट करून घ्यायचं आहे. मिश्रण कोमट झाल्यानंतर आपल्याला सुरीला साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि या सुरीच्या साहाय्याने आपल्याला या मिश्रणाला उभे छेद द्यायचे आहेत. मला बर्फी म्हणजेच वडी किती मोठी किंवा किती छोटी करायची त्या प्रमाणात तुम्ही हे छेद द्यायचे आहेत. उभे छेद देऊन झाल्यानंतर आपल्याला ताट फिरवून घ्यायचं आहे आणि मग याला आपल्याला पुन्हा तिरपे छेद द्यायचे आहेत. म्हणजे आपण काजू कतली किंवा कापणी करतो ना त्या आकाराची आज आपण वडी कापून घेणार आहोत. तुम्हाला चौकोनी करायची असेल तर तुम्ही चौकोनी आकारात कापून घेऊ शकता. पाहताना तुम्ही आपल्या वडीचं मिश्रण सुरीला अजिबात चिकटत नाहीये. जर मिश्रण गरम असताना आपण या वड्या पाडल्या असत्या ना तर हमखास सुरीला चिकटलं असतं. आणि आपण वडीचं मिश्रण मंद आचेवर किती निगुतीनं अगदी काळजीपूर्वक कुठलीही घाई गडबड न करता अगदी व्यवस्थित कोरडं होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता एक एक पिस्त्याचा काप आणि दुधात भिजवलेली केशर काडी यांनी आपल्याला ही बर्फी सजवायची आहे. बर्फी सजवून झाल्यानंतर किमान दोन तासांसाठी आपल्याला ही झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही झाकण ठेवून एक तासभर फ्रीजमध्ये ठेवू शकता.
हे पहा, दोन तास झालेत, आपली बर्फी पूर्णपणे थंड झाली आहे. आता आपण ती सुरीच्या साहाय्यानं किंवा चमच्याच्या साहाय्यानं सोडून घेऊया. परंतु सोडून घेण्या अगोदर हे पहा, बर्फीच्या कडा आहे ना आपल्याला अशा पद्धतीनं मोकळ्या करून घ्यायच्यात आणि मग बर्फी आपल्याला अगदी अलगदपणे काढून घ्यायची आहे. पाहिलं ना तुम्ही, आपली बर्फी किती अलगदपणे निघून येते आणि ताटाला अजिबात खाली चिकटली नाही आहे, सहज सुटते आहे. आणि टेक्स्चर पण पाहिलं ना सगळ्या बाजूंनी कसं मस्त आलं आहे आणि थिकनेसही अगदी परफेक्ट आला आहे, अगदी काजू कतलीच दिसतीये. पांढऱ्या रंगावर पिस्ता आणि केशर काळ्या यांचं कॉम्बिनेशन काय जबरदस्त झालं आहे. सगळी बर्फी आपल्याला अशा पद्धतीनं हळुवारपणे सोडून घ्यायची आहे आणि आपल्या आवडत्या पद्धतीप्रमाणे ती सर्व करायची आहे. मी एक बर्फी तुम्हाला तोडून दाखवतो. पहा बरं, टेक्स्चर किती मस्त आलं आणि चिवट चिकट अजिबात झाली नाही, अगदी खुटखुटीत झाली आहे. मी सुरुवातीला म्हटलं तसं जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारी. तुम्ही सुद्धा येणाऱ्या नारळी पौर्णिमेला आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे नारळाची बर्फी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.